नमस्कार, मी Vinayak Sawant. आज तात्काळ लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि ते म्हणजे असे की जो सगळ्यात जवळचा विषय असतो तो म्हणजे रेशन धान्य. अनेक लोक आहेत की जे धान्यापासून वंचित आहेत किंवा जे धान्यापासून वंचित कशामुळे आहेत तर त्यांनी रेशन कार्ड काढलेलं आहे, परंतु त्यांनी दिलेला जो क्रायटेरिया असतो, जे आवश्यक असतं धान्य चालू होण्यासाठी, उत्पन्न मर्यादा असेल किंवा इतर कागदपत्र आपण दिलेलं असतात, परंतु अनेक वर्ष झालं आपण त्या संदर्भात पाठपुरावा करतो, दरवर्षी त्या संदर्भात पाठपुरावा असतो आणि शासनाकडून सुद्धा त्याकडे दखल घेतली जाते. त्यामुळं शासनासुद्धा आभार मानणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर आजचा महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो की आपण शासनाकडे अठरा तारखेला म्हणजे अठरा मार्चला साधारणतः एक वीस दिवसा सॉरी बरोबर आहे अठरा आणि जवळजवळ अठरा तारखेला आपण पत्र दिलं होतं. ऑन डिटेल्स सगळं सांगतो, तुमच्या लक्षात येईल. अठरा तीन दोन हजार पंचवीसला आपण शासनाला पत्र दिलं होतं की जे गरजू आहेत त्या गरजू व्यक्तींचा धान्य मिळत नाही, तर त्या संदर्भात आपण जो धान्याचा इष्टांक आहे तो वाढवण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यामध्ये आपण विशेष करून पुणे विभागातील अनेक जिल्ह्यातील, मग सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, पुणे जिल्हा असेल, तर ह्यामध्ये अनेक लोकांचे मला सतत फोन येत होते की स सर इष्टांक बऱ्याच काळ झाला इष्टांक वाढलेला नाही, आमच्याकडे रेशन कार्ड आहेत परंतु आम्हाला धान्य मिळत नाही. तर प्रॉब्लेम असा होता की जो इष्टांक होता तो बऱ्यापैकी संपला होता आणि नवीन इष्टांक वाढ ही झाली नव्हती. म्हणून आपण शासनाकडं म्हणजेच माननीय उपायुक्त साहेब पुरवठा विभाग पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाला आपण हे पत्र दिलं होतं की अठरा तारखेला दिलं होतं आपण, म्हणजे अठरा मार्चला. आणि त्यानंतर आपल्याला त्या संदर्भात त्यामध्ये आपल्या मागण्या काय होत्या की पुणे विभागातील सर्व जिल्ह्यातील तालुकानिहाय धान्य इष्टांक तात्काळ वाढवण्यात यावा, म्हणजे जो इष्टांक आहे तो वाढवण्यात यावा. त्याचबरोबर जे जिल्ह्यातील गरजू व पात्र कुटुंब आहेत त्यांना तात्काळ राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे. त्याचबरोबर जे काही अन्न सुरक्षा यादीमध्ये धान्य ऑलरेडी घेतात आणि जे त्यांनी पात्रता असताना सुद्धा त्यांना त्यात समाविष्ट केलं जात नाही, तर त्यांना तत्काळ समाविष्ट करून घ्यावं, त्यासाठी आपण ते पत्रव्यवहार केला होता. आणि त्याची एक प्रत आपण माननीय सचिव साहेब अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडे पाठवली होती अठरा तारखेला, अठरा मार्चला. त्यानंतर अठ्ठावीस मार्चला म्हणजे पुढील दहा दिवसामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयाकडून दखल घेतली आणि संबंधित जो आपला पत्रव्यवहार होता त्या पत्रव्यवहारानुसार त्यांनी शासनाकडे सुद्धा त्याची एक प्रत दिली की अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांचे कक्ष माननीय कक्ष अधिकारी यांच्याकडे पाठवलं की संदर्भीय तक्रार अर्जामध्ये नमूद शासन स्तरावरील मागण्याच्या अनुषंगाने सदर निवेदन माहितीसाठी व कार्यवाहीसाठी आपणाकडे पाठवत आहे, असं विभागीय पुरवठा विभागीय पुरवठा अधिकारी मा माननीय यांनी त्यांच्याकडे पाठवलं. आणि त्यानंतर एक तारखेला म्हणजे अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस मार्च नंतर लगेच दोन तीन दिवसामध्ये एक एप्रिलला शासनाकडून त्या संदर्भात तात्काळ दखल घे घेण्यात आली आणि जो इष्टांक आपण वाढ म्हणली होती त्या इष्टांक वाढीचं जे आपला काही म्हणणं होतं त्या संदर्भात इष्टांक वाढ झालेली आहे. म्हणजे एक एप्रिल दोन हजार पंचवीसला त्या संदर्भात इष्टांक वाढ झालेली आहे. म्हणजे आणि जी इष्टांक वाढ जी आहे ती पुणे विभागापुरती नाही, तर संपूर्ण राज्यात ती इष्टांक वाढ झालेली आहे. आणि त्यानुसार इष्टांक वाढ झाल्यामुळं यामध्ये जे पात्र लाभार्थी असतील, शासनाने तसे निर्देश दिलेला आहे की अंत्योदय अन्न योजनेच्या शिधापत्रिकांची व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांची निवड करण्याकरता सोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यासमोर दर्शवलेल्या इष्टांकाच्या आकडेवारीच्या मर्यादेत लाभार्थ्यांची निवड करण्यात यावी आणि क्षेत्रीय कार्यालयांनी सुधारित इष्टांकाची पूर्तता करताना वेळोवेळी विहित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. म्हणजेच कुणाला घ्यायचं म्हणजे दोन पद्धती लक्षात घ्या, अन्न अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब म्हणजे ए वाय आणि पी एच एच ह्याच्यामध्ये निवड करण्यात यावी. हे दोन प्रकारात आहे त्याला धान्य मिळतं. तर त्यामध्ये अंत्योदय जे आहे त्यामध्ये कार्डनुसार असतं, म्हणजे कार्ड संख्या असते, आणि जे प्राधान्य कुटुंब आहे त्यासाठी पी एच म्हणतो आपण त्याला, म्हणजे एका व्यक्तीला पाच किलो धान्य मिळतं ते पी एच एच मध्ये म्हणतात. त्याकडे जास्त लोकांचा कल आहे, कारण आता गरीब लोक जे आहेत त्यांचं उत्पन्न मर्यादा कमी आहे, असे लोक कमी राहिलेले आहेत. त्यामुळं अंत्योदय अन्न योजना जी आहे त्यामध्ये बऱ्यापैकी बदल होतच नाही, तो बदल तसाच राहतो. म्हणजे पंचवीस हजार सॉरी पंचवीस लाख पाच हजार तीनशे ही अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिकाची संख्या आहे आपल्या टोटल राज्यामध्ये. आणि आता जे प्राधान्य कुटुंब लाभार्थी आहे ते सदस्य संख्येनुसार येते, म्हणजे एका व्यक्तीला पाच किलो धान्य असतं, त्यामुळे ती सदस्यानुसार येते. आणि जे अंत्योदय आहे त्याला पस्तीस किलो मिळते, म्हणजे एका कार्डला पस्तीस किलो मिळते. त्यामध्ये सदस्य संख्या धरली जात नाही, त्यामध्ये मी काही डिटेल्स जात नाही, तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थीची प्रकार आहे त्यामध्ये सदस्य असतं, म्हणजे एका सदस्याला पाच किलो धान्य अशा पद्धतीचं असतं ते. तर ह्यामध्ये जवळजवळ आता जी वाढ झालेली आहे ती मी तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये सांगतो पाच लाख शहाण्णव हजार सातशे पासष्ट, म्हणजे साधारणतः एक आपण एक सहा लाख धरू, म्हणजे सहा लाख एवढं आता सदस्य वाढ करण्यासाठी शासनाकडून तसा आदेश देण्यात आलेला आहे. म्हणजे आता सहा लाख लोकांना वाढीव इष्टांक, म्हणजे जे लोक आपण बऱ्याच का जातो कार्यालयामध्ये, पुरवठा विभागामध्ये, तहसील कार्यालयामध्ये जातो, त्यावेळेस आपल्याला सांगितलं जातं की इष्टांक संपलेला आहे. म्हणजेच जे धान्यवरून वाढीव धान्य येणार असतं, हे धान्य वाढलं पाहिजे, जेवढा कोटा आहे धान्याचा तो संपलेला असतो, तो कोटा शासनाने तो वाढवलेला आहे. म्हणजे किती वाढवलेला आहे तर सहा लाख सदस्य, म्हणजे सहा लाख सदस्य गुणिले पाच जर केलं तर सहा पंचे तीस, म्हणजे जवळजवळ तीस लाख एवढा धान्याचा किलोचा साठा शासनाने राज्यामध्ये वा वाढवलेला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक राज्यामध्ये जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यानुसार असेल, शहर असेल त्या शहरानुसार असेल, अशा पद्धतीने वाढ केलेली आहे, हे लक्षात घ्या. आता उदाहरणार्थ एक डेमो म्हणून तुम्हाला सांगतो, मी सोलापूर जिल्ह्यातील असल्या कारणाने सोलापूर जिल्ह्यातलं एक थोडंसं आम्हाला डेमो तुम्हाला सांगतो मी, की सोलापूर जिल्ह्यामध्ये जो वाढीव आहे त्यामध्ये जवळजवळ अठरा हजार सातशे पस्तीस म्हणजे अठरा हजार सातशे पस्तीस एवढा वाढ केलेली आहे. कुणाची सदस्य, तेवढे सदस्य वाढीव करू शकतात. तर त्यानुसार जर सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा तालुके येतात, अकरा तालुक्याचा जर विचार केला साधारणतः सतराशे सदस्य, म्हणजे सतराशे लोकांना व्यक्तींना वाढ केलेली आहे प्रत्येक तालुक्यामध्ये, हे लक्षात घ्या. म्हणजे आता जे सदस्य समजा एखाद्याचं सदस्य प्राधान्य कुटुंबामध्ये असतील ऑलरेडी त्यामध्ये असतील, आणि समजा सदस्य वाढ एखादा मुलगा झाला, सून आली घरामध्ये, मुलगा झाला असेल तर ती वाढीव होत नव्हतं, ती वाढ होण्यासाठी आता हे महत्त्वाचं लक्षात घ्या. म्हणजे सतराशे एका तालुक्यामध्ये सतराशे सदस्य एवढी वाढ होणार, हे लक्षात घ्या प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं त्यांनी ते घेतलेलं आहे. आता इथं काय डिटेल्समध्ये मी तुम्हाला जात नाही, फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की ह्या माध्यमातून आपण अठरा मार्चला जे पत्रव्यवहार केला होता आणि त्यानंतर अठ्ठावीस मार्चला दहा दिवसामध्ये शासनाकडे ते पत्र गेलं आणि लगेच एक तीन चार दिवसामध्ये शासनाने ते पुढं इम्प्लिमेंट केलं, हे आपल्या या माध्यमातून लक्षात आलं. आणि ह्यानुसार आपल्याला आता लक्षात येतं की ह्या संदर्भात आपण जे पत्रव्यवहार केला होता दरवर्षी आपण करतो त्यानुसार शासनाकडून जो इष्टांक वाढ केलेली आहे त्याबद्दल प्रथमतः शासनाचं मनपूर्वक इथं आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी त्याचबरोबर राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा जो काय वाढीव इष्टांक केलेला आहे त्याबद्दल सुद्धा, आणि सगळ्यात महत्त्वाचं की दरवर्षीप्रमाणे हा इष्टांक अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवलेला आहे. कारण सोलापूर जिल्ह्यासाठी जो गेल्या वर्षी वाढ वाढ झाली होती त्यामध्ये अकरा अकराशे शहात्तर म्हणजे अकराशे सॉरी अकरा हजार अकरा हजार एवढा गेल्या वर्षी होता वाढवलेला. आता ह्या ह्यावेळेस जवळजवळ अठरा हजार म्हणजे गेल्या वेळेस अकरा हजार वाढ होती इष्टांकामध्ये आणि आता अठरा हजारचा वाढ केलेली आहे शासनाकडून सोलापूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे जवळजवळ सात हजार वाढ यावेळेस वाढीव त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळंच इष्टांक अतिशय चांगल्या पद्धतीने शासनाकडून वाढवल्यामुळं जे आता पात्र लाभार्थी असतील परंतु त्यांचं त्यांना धान्य मिळत नव्हतं अशा लोकांना धान्य मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. परंतु हा इष्टांक थोडासा म्हणजे वाढवला, शासनाने वाढवला जरी असला तरी म्हणावा असा वाढलेला नाही, कारण अर्ज करणारे रेशन कार्डसाठी अर्ज करणारे धान्य मिळण्यासाठी अर्ज करणारी संख्या जास्त असते प्रत्येक तालुक्यामध्ये आणि त्यानुसार शासन टप्प्याटप्प्याने काय करतं, इष्टांक जेवढा त्यांना वाढवता येईल त्या पद्धतीने शासन सगळं ताळमेळ बसवून तो वाढवत असतो आणि त्यानुसार शासनाने वाढवलेला आहे. त्यामुळं शासनाचं पुन्हा एकदा इथं अभिनंदन आणि आभार. आणि त्या संदर्भात शासनाचं शासनाला त्या पद्धतीने पत्रव्यवहार सुद्धा केला जाणार आहे की आपण केलेल्या कारवाईबद्दल आपले मनपूर्वक आभार. म्हणून माझ्या सर्व तालुक्यातील महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि शहरातील सुद्धा नागरिकांना माझे विनंती आहे की ज्या ज्या लोकांनी ॲप्लिकेशन केलं होतं धान्य मिळण्यासाठी, कार्ड आहे तुमच्याकडे परंतु तुम्हाला धान्य मिळत नव्हतं, तर त्यांनी तात्काळ पुरवठा विभागाशी किंवा नियंत्रण विभाग जे परिमंडळ असेल तिथं संपर्क साधा. आणि तुम्ही जर फार वर्षापूर्वी ॲप्लिकेशन केलं असेल आणि तुम्ही स्वतः पाठपुरावा करत असाल तर तुम्ही पात्र असाल तर शंभर टक्के तुमचं धान्य चालू होईल. त्यासाठी सर्वांनी त्या पद्धतीनं संबंधित पुरवठा विभागाशी संपर्क केला पाहिजे. फक्त आता हे शासनाकडे जो त्या पद्धतीनं म्हणजे एक एप्रिल दिला, आज दोन एप्रिल आहे, त्यानुसार इम्प्लिमेंट होईल लवकरात लवकर या आठवड्यामध्ये. तर शासनाने सुद्धा लोकांना योग्य पात्र लाभार्थी असतील त्या योग्य लाभार्थ्यांना सदा लाभ कसा मिळेल ह्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जे जे माझे फेसबुक लाईव्ह पाहत असतील त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा सामाजिक कार्यकर्ता असाल तर प्रत्येक राज्यातील प्रत्येक प्रत्येक ठिकाणी मी जाऊ शकत नाही, म्हणून प्रत्येकाने आपापल्या तालुक्यामध्ये जो इष्टांक वाढलेला आहे त्यानुसार जो पात्र लाभार्थी असेल त्या पात्र लाभार्थ्याला न्याय मिळवून द्यायचं काम सामाजिक हेतूने आपण करावं, हीच या माध्यमातून विनंती करतो. आणि जे हित जे माझे हे म्हणजे माझ्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बरेच वेळा माझ्याशी जोडले जातात, त्या सर्वांना माझं अजून एकदा आव्हान आहे की आपण तात्काळ जे लोक खरंच गरीब आहेत अशा लोकांना जो इष्टांक वाढलेला आहे म्हणजे धान्याचा कोटा वाढलेला आहे तुमच्या साध्या भाषेमध्ये, त्यानुसार आता ज्या लोकांना पाच किलो धान्य, एका व्यक्तीला पाच किलो धान्य आणि तेवढाच आपली वाढ झालेली आहे. शक्यतो जे ए वाय असतं अंत्योदय असतं त्यामध्ये वाढ होत नसते कार्डामध्ये, परंतु जे पात्र लाभार्थी आहेत प्राधान्य पी एच एचमध्ये त्यामध्ये वाढ करण्याचा शासनाने जो काय निर्णय एक एप्रिलला घेतलेला आहे त्या पद्धतीनं आपण सर्वांनी जागरूक नागरिक म्हणून, जागरूक सामाजिक कार्यकर्ते म्हणून, जागरूक राजकीय कार्यकर्ते म्हणून आपण तात्काळ अशा लोकांना खरंच गरजू आहेत त्या लोकांना या इष्टांकामध्ये कसे जास्तीत जास्त बसतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि हेच या माध्यमातून सांगतो. आणि जर तुम्हाला काही याविषयी शंका असेल तर शंभर टक्के आपण मला व्हॉट्सअप करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. जर शासनाकडून तुम्हाला न्याय मिळत नसेल, शासन मनमानी पद्धतीनं ठराविक लोकांना पैसे घेऊन जर त्या लोकांना धा धान्य मिळण्याच्या प्रक्रियेच्या योजनेमध्ये घेत असेल तर ते कदापि सहन केलं जाणार नाही. जे खरंच गरजू पात्र आहेत त्या पात्र लाभार्थ्यांनाच धान्य मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न केला जातो आणि हे प्रयत्न माझ्या माध्यमातून होत असतात. परंतु मी प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जाऊ शकत नाही, तर तिथले सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्यासाठी प्रयत्न करावा हीच विनंती त्यांना हात जोडून करतो. आणि ह्या जो आता इष्टांक वाढलेला आहे त्याचा योग्य पात्र लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा आणि तात्काळ आपलं धान्य कसं चालू होईल यासाठी प्रयत्न करावा, हीच ह्या माध्यमातून आपणाला विनंती करतो आणि आवाहन करतो. जे काय डिटेल्स आहेत रेशन कार्ड संदर्भात ते माझ्या पहिल्या फेसबुक लाईव्हमध्ये आहेत, आपण ते चेक करू शकता. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण पात्र असाल आपलं उत्पन्न क्रायटेरियानुसार तर आपण तिथं जाऊन त्या संदर्भात अर्ज द्यावा आणि तात्काळ आपण त्यामध्ये कसं समाविष्ट होऊ हे याचा विचार आपण केला पाहिजे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.